जय हिंद मित्रांनो, मी आपला विजय थोरात. माझ्या व्हिडिओला आपण खूप प्रेम देता आणि अशीच एक गोष्ट आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. या व्हिडिओलाही जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करता येईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा, ही एक विनंती आहे तुम्हाला. कारण आपण पहिला हा फोटो बघून घ्या. हा फोटो आहे. हे आपल्या माझ्या खास मित्र अमोल पंडित, त्यांचे वडील आहेत. त्यांचं नाव पुंडलिक पंडित आहे, वय 78 आहे आणि आपलं वाशी NMC hospital sector 10 येथून सकाळी 4 वाजता घरातून बाहेर निघाले होते आणि तेव्हापासून आजपर्यंत ते सापडत नाही आहेत. त्यांनी बनियानवरती घरातून बाहेर गेले होते, लुंगी होती, डोक्यावर थंडीसाठी कानटोपी पण घातलेली आहे. खरं तर हा व्हिडिओ फक्त अमोल पंडितच्या वडिलांसाठीच नाही, तर आपणही आपल्या वडिलांचा जो आपल्याला आधार असतो, आपल्या सर्वांना माहीत असेल तो किती मोठा असतो आणि आज तो आधार कुठेतरी हरवला आहे. तर आपल्या सर्वांना मिळून आपले जे बाबा आहेत पुंडलिक पंडित बाबा यांना आपल्याला शोधायचं आहे. बेसिकली राहणारे ते मानखुर्दला होते, परंतु वाशीमध्ये खूप वेळापासून स्थायिक आहेत. तर माझे जे वाशीचे मित्र आहेत, नवी मुंबईमध्ये जेवढे ग्रुप्स आहेत जे माझ्याबरोबर जुडलेले आहेत, मी त्या सर्वांना विनंती करतो की जेवढा जास्तीत जास्त होईल हा व्हिडिओ आपण शेअर करावा. आणि 20 तारखेपासून हे हरवले आहेत, आज 21, त्यामुळे मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करून आपल्याला कसे लवकरात लवकर बाबा सापडतील याचा प्रयत्न करायचा आहे. मी माझ्या कॅप्शनमध्ये 3 नंबर दिलेले आहेत, त्यात एक नंबर माझा आहे आणि बाकी 2 नंबर त्यांच्या मुलाचा आणि मुलीचा आहे. तर हा व्हिडिओ स्पेशली याच गोष्टीसाठी बनवलेला आहे. मी पुन्हा एकदा बाबांचा फोटो आपल्याला दाखवतो. असं पत्रकही आपल्याला भेटलं असेल. त्यानंतर दुसरे काही फोटो असतील ते मी माझ्या SMS बॉक्समध्ये टाकतो, जेणेकरून ओळखायला इझी पडेल. अगर 78 वर्षाची कोणतेही बाबा आपल्याला कुठेही सापडतात, हरवलेले आहेत किंवा तुम्हाला काही गोष्ट माहिती पडते, पोलीस चौकीत आहेत कुठल्या नवी मुंबईच्या, मुंबईच्या, तर कुठल्या हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट केले, कोणतीही इन्फॉर्मेशन अगर आपल्याकडे असेल, फक्त हा व्हिडिओ बघून शेअर करून चालणार नाही. तर माझे जेवढे ओळखीचे आहेत नवी मुंबई, मुंबईमध्ये आणि इतरही ठिकाणी, मला वैयक्तिक असं वाटतं की त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागात, त्यांच्या त्यांच्या पोलीस चौकीमध्ये थोडीफार इन्क्वायरी करावी, माहिती काढावी की असा 78 वर्षाचा व्यक्ती जो लुंगीवरती आणि व्हाईट बनियान, निळी लुंगी आणि कानटोपी घातली होती. सकाळच्या दरम्यान ते घरातून बाहेर निघाले 4 वाजता आहे की नाही, आपण सर्वांनी पर्सनली जाऊन पोलीस चौकी व्हिजिट करावी, हॉस्पिटल्स व्हिजिट करावे आणि जेवढ्यांना होईल तेवढ्यांनी मला संपर्क करावा. अगर कोणतीही बातमी, आज सोशल मीडिया ही पॉवर सर्वात मोठी आहे, म्हणून मला असं वाटतं की ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा की आपले बाबा सध्या कुठे आहेत हे आपल्याला माहिती करायचं आहे. तर जर तुम्ही लोकांनी सर्वांनी मिळून अगर या गोष्टीला साथ दिली तर बाबा आपल्या लवकरात लवकर भेटतील. आणि जो त्यांच्या परिवारावरती जो खांदा असतो वडिलांचा, तो म्हणजे आज हरवलेला आहे, तर कुठेतरी आपण तो खांदा आपण भरून काढण्यास आपल्याला सहकार्य करायचं आहे. तर मी माझ्या सर्व ओळखीच्या लोकांना विनंती करतो की आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करावा, प्रत्येक पोलीस स्टेशन, प्रत्येक हॉस्पिटल, प्रत्येक ठिकाणी जाऊन इन्क्वायरी करावी आणि या बाबांना आपल्याला लवकरात लवकर शोधायचं आहे. हा एकमेव विचार करून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मला खात्री आहे की माझ्यासोबत व्हिडिओमध्ये जेवढी लोकं नेहमी मला बघतात, नेहमी मला प्रेम देतात, ते माझ्या ह्या गोष्टीसाठी नक्कीच लक्ष ठेवतील. मी पुन्हा एकदा सांगतो, यांचं नाव पुंडलिक पंडित आहे. सकाळी 4 वाजता NMC hospital sector 10 येथून सकाळी 4 वाजता ते घरातून निघालेले आहेत आणि आजपर्यंत ते सापडलेले नाही आहेत. तर कृपया करून आपण सर्वांनी यांना आमच्यासोबत शोधण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. सर्वांना धन्यवाद करतो की या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त शेअर करावा आणि बाबांना शोधण्यात आम्हाला मदत करावी. व्हिडिओ मी कॅप्शनमध्ये <clears throat> mobile number टाकलेले आहेत, त्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि इतरही अगर कुणाला त्यांचा कॉन्टॅक्ट सापडतोय तर माझ्याकडून मी त्यांना बक्षीसही देईल, परंतु आपल्या बाबांना त्यांना शोधायचं आहे, हीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतो. जय हिंद सर्वांना आणि आपल्या बाबांना लवकरात लवकर आपल्याला शोधायचं आहे एवढी विनंती करतो. जय हिंद.